नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं ऐश्वर्या पेवाल व्लॉग्स मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, पैसा वसूल हा सेगमेंट आजपासून मी सुरू केलेला आहे, ज्यामध्ये आपण बजेट फ्रेंडली शॉपिंग करणार आहोत. स्ट्रीट शॉपिंग हा सेगमेंट असणार आहे, यामध्ये सगळी पैसा वसूल खरेदी आपण करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर नवरात्रोत्सव जवळ आलेला आहे. सो नवरात्रीसाठी लहान मुलांचे आणि मुलींचे तुम्हाला आउटफिट्स बघायला मिळणार आहेत. घागरा ओढणी आहे, धोती पॅटर्न मध्ये आहे, अनारकली पॅटर्न मध्ये कुर्ता आणि धोती असे वेगवेगळे आउटफिट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. लहान मुलांच्या कपड्यांची सुरुवात 450 रुपयांपासून होते आणि मोठ्यांचे म्हणजे माझ्यासारखे जी मंडळी आहे त्यांच्यासाठीच्या आउटफिट्सची सुरुवात होते 1500 रुपयांपासून. सो नवरात्रीमध्ये गरबा खेळायचा आहे किंवा तर काही इव्हेंट आहे तिथे जायचंय आणि तुम्हाला असे सुंदर आउटफिट्स हवेत तर मग तुम्ही कुठून घेऊ शकता ते सांगते. आता मी आहे दादर वेस्ट मध्ये. येस, दादरचा व्हिडिओ खूप दिवसांनी आलेला आहे नो, आणि मी खूप आनंदी आहे की आज मी पुन्हा एकदा दादरमध्ये आलेली आहे. दादर वेस्टला एक्झॅक्टली कुठे तर माझ्या मागे तुम्ही विसावा हॉटेल बघू शकता, तिथे विसावा हॉटेल आहे. विसावा हॉटेलची जी लेन आहे ना, त्याच लेन मध्ये तुम्ही चालत यायचं. पुढे आलात की क्रॉस करा, टायटनचा शोरूम लागेल. टायटनच्या शोरूमच्या लेन मध्ये इथे तुम्हाला लेले आणि कंपनी आणि सोबतच इथे गो कलर्स. गो कलर्स आहे ना, त्याचा जो मेन गेट आहे म्हणजे गो कलर्सचा जो दरवाजा आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला स्ट्रीट वरती निशा कलेक्शन म्हणजे निशाताई हा स्टॉल रन करतात. त्यांच्याकडे काय कलेक्शन आलेलं आहे या वर्षी ते आपण बघणार आहोत. ताई, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा.
हो.
तर आज काय व्हरायटी तुम्ही दाखवणार आहात आणि काय आपल्याकडे कोणकोणत्या वयोगटातील लोकांसाठी आउटफिट्स आहेत?
आहे ना, आहे ना, हे सगळं आहे. एक वर्षापासून चालू आहे, एक वर्षापासून. आमच्या
6 महिन्यांच्या बाळांसाठी वगैरे पण ठेवतो का आपण?
6 महिना नाही, एक वर्षात आहे, एक वर्षात आहे ना, एक वर्षात आहे.
एक वर्ष बर. How cute, कसलं गोल्डन वाटतं ना हे.
हे बघू शकते, ते खालचं आहे आणि हा बॅकलेस मध्ये आहे ना, हा बॅकलेस, हा
वा. आणि मेन अच्छा बॅकलेस आहे. वा, म्हणजे लहान मुलींना कपडे घालताना तुम्हाला त्रास होणार नाही. म्हणजे 1 वर्षाचं बाळ फारच त्रास देतं असे काही कपडे घालत असताना, तर खूप असं सोयीस्कर असेल. आणि असा छोटासा दुपट्टा पण आहे ह्याच्यासोबत. आणि महत्वाचं या आउटफिट मध्ये हे जे धागेदोरे आहेत ना, त्याच्यावरती तुम्हाला कॉटनची लाइनिंग दिलेली दिसत असणार आहे, त्यामुळे बाळाला अजिबात त्रास होणार नाही. आणि खरंच खूप मस्त आहे. आणि हे आर्टिफिशियल मिरर वर्क केलं गेलं ह्याच्यावरती. ग्रेट. ह्याच्यामध्ये कलर्स असतील आपल्याकडे?
कलर आहे, भरपूर कलर आहे बघा. हे सगळं आहे ना फर्स्ट लाईन, ते सगळं कलरच आहे त्यामध्ये कलर.
हा, वा. सो हे बघा, हे सगळे कलर्स आहेत. सो हे तुम्हाला बांधणी प्रिंट मध्ये आहे, then again हे प्लेन आहे, इथे तुम्हाला पिंक मध्ये आहे.
अलग तू आणि करतो रे.
वा,
हा घेतला ना, 2 वर्षाची मुलीच आहे.
2 वर्षांच्या मुलींसाठी.
हा,
ओके, वा. सी अगेन ह्याच्या आतमध्ये अस्तर आहे, त्यामुळे फाटायची लवकर भीती नाही. मस्तच आहे हे. ग्रेट. आणि हा अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. सो अगेन मागे तुम्हाला नॉट आहे बांधायला आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने ऍडजस्ट करून घेऊ शकता. आणि हे बघा, ह्याला अस्तर पण आहे आतमध्ये. मस्त. काय रेंज जाते याची?
ते 450च आहे.
450च. बर. आणि प्रत्येकामध्ये कलर्स असतील ना आपल्याकडे?
हा कलर व्हेरायटी पॅटर्न सगळं वेगळं वेगळं आहे ना.
हे आहे का 2 वर्षांच्या मुलींचं?
हा, ते सगळं 2 वर्षाचं.
वा, खूप मस्त आहे.
आणि हा बघू शकते, हा तुम्हाला साईज सगळं मध्ये भेटणार, तुम्हाला साईज सगळं मध्ये भेटणार.
बर.
हा बघा,
अरे, हे गोंडा लावलेला आहे, किती छान.
हा हा बघा, हा हेवी मध्ये हा तुम्हाला 550 पर्यंत भेटणार.
सो हा थोडा हेवी मध्ये आहे आणि ह्याचा पॅटर्न बघा किती छान. 550 पर्यंत. बरं, जसं त्या आउटफिटचं वर्क काम आहे त्या पद्धतीने प्राइस रेंज बदलत जाणार आहे.
हा
मागे असे नॉट आहेत आणि अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. ग्रेट. ह्यातल्या आतली जी शिलाई आहे तीही बघून घेऊयात, because भरपूर लोकांचं असं असतं. सो हे बघा, ही अशा पद्धतीची शिलाई आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उसवून मग थोडी साईज पण मोठी करून घेऊ शकता काही आउटफिट्स मध्ये, किंवा तर त्याच त्याच वयोगटातील मुलींसाठी ते युज केलं जाऊ शकतं. ह्याची काय प्राइस म्हणालात?
550
550. वा, मस्त. आणि महत्वाचं, हा लेहंगावरती समोरून आणि असं मागून कम्प्लीट तुम्ही भरलेलं बघू शकता.
दोन्ही साईज.
छान आहे, सुटसुटीत. ग्रेट. अजून काय नवीन आलंय आपल्याकडे?
हा, हे पण आहे.
किती सुंदर कलर आहे, मोरपिशी.
हा बघा, हा किती वर्षाचा आहे? हा 4 वर्षाचा आहे.
4 वर्षांच्या मुलींसाठी. वा, ह्याच्यावरती मोराची बुट्टी आहे, फुलाची आहे.
3 ते 4 तलक वगैरे.
3 ते 4 कलर्स मिळतील ह्याच्यात. वा. सो साईज नुसार आम्ही तुम्हाला आउटफिट्स दाखवतोय. ऑफकोर्स ह्याच्यामध्ये व्हरायटी तुम्हाला बरीच बघायला मिळणार.
व्हरायटी भरपूर आहे आमच्याकडे, व्हरायटी भरपूर आहे. मागे पण येणार, पुढे पण येणार. आणि या पत्तकाळी सगळं वेगळं वेगळं डिझाईन येणार, वेगळं वेगळं कलर येणार.
वा. सो हे बघा, हे जे आता त्यांनी दाखवलं त्याच्यामध्ये तुम्हाला असे कलर्स आहेत.
ब्लॅक कलर, ऑरेंज,
ब्लॅक कलर आहे, येल्लो आहे, रेड आहे. मस्त.
ब्लॅक मध्ये पण आहे. खोलून मी दाखवते एक कलर.
लहान मुली जेव्हा गरबा खेळायला जातात ना, तेव्हा छान नटून सजून पाठवायचं असेल तर असं घालू शकता.
हा बघा, हे बघा, स्कूल साठी, हा स्कूल साठी पण येते.
स्कूलमध्ये पण सेलिब्रेशन असतं तेव्हा घालून जाण्यासाठी मस्त आउटफिट आहे.
हा
ह्याचा ब्लाऊज बघू जरा, ब्लॅकचा कसा आहे.
हा ब्लाऊज,
वा. सो हा बघा, हा किती कम्प्लीट असा भरलेला आहे. मस्त वाटतोय हा. ग्रेट. ते मागे ते धोती आणि ते लावलंय ते ब्लाऊज, त्याच्यामध्ये काहीतरी दाखवा ना. हा,
हा हे बघ,
वा. काय प्राइस जाते ह्याची?
हे 550च आहे.
किती?
550, 550 मध्ये
550. आणि किती कोणकोणत्या वयोगटातील मुलींसाठी आहे?
1 वर्षाचं घेऊन 7 वर्षापर्यंत भेटणार.
1 ते 7 वर्षांच्या मुलींसाठी.
7.
वा. सो हे धोती बघा,
त्यामध्ये पत्तकाळी तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन भेटणार. हे बघा, हे डिझाईन भेटणार, हा भेटणार, हा भेटणार, हे सगळं वेगळं.
खूप मस्त आहे. अच्छा, डिझाईन्स बघा किती छान आहेत ह्याचे.
हा
सो ही धोती आहे, तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती खूप वेगळे प्रिंट्स आहेत.
हे बघा, आणि यामध्ये टोपी पण आहे.
अरे वा, हो, टोपी पण आहे आणि हे बॅकलेस आहे. सो हे तुम्हाला हे अशा पद्धतीने बांधायचंय आणि गळ्याच्या इथून असं तुम्हाला बांधावं ते लागणार आहे.
आणि त्याचसोबत त्याची टोपी पण आहे. सो ही अशी साधारण टोपी पण मिळणार आहे. ह्याची काय प्राइस जाते?
550.
550. बर, ग्रेट. हा पण किती छान आहे. सो प्रिंट बघा किती मस्त आणि मेन कॉटन आहे. आणि ह्याच्यावरती ना हे जे कमरेच्या इथे जे वर्क काम आहे हे इलास्टिक आहे.
हे बघ, हे बघा, त्यामध्ये पण ब्लॅक लेस आहे.
वा, हे बघा त्याचा असा ब्लाऊज पण मिळणार आहे तुम्हाला भरीव. आणि महत्वाचा इलास्टिक, तो पॅच, कॉटनचा काम, कापड आणि त्याच्यावरती जे नंतर खालती पॅच आहे त्यामुळे ती फिनिशिंग देण्यात आली आहे, त्यामुळे अडखडल्यासारखं होणार नाही धोती असली तरी. मस्त. ओ नाईस, व्हाईट वरती वर्क काम केलेलं आहे हे.
हे बघ,
हे बघा, हे किती सुंदर.
हे 5 वर्षाची मुलगीच आहे, 5 ते 6, 6.
5 ते 6 वर्षांच्या मुलीसाठी. बर, अगेन आतमध्ये अस्तर स्टिचिंग बघू शकता, मस्त आहे. आणि ह्याचा ब्लाऊज बघा, अगेन तुम्हाला मागून अशी नॉट मिळणार, पण पुढून असा भरलेला आहे. आणि महत्वाचा हा कपडा खूप सॉफ्ट आहे.
हा सगळं डिझाईन आहे, पॅटर्न आहे, कलर आहे.
अरे वा. सो हे बघा, हे कम्प्लीट असं भरलेलं पण तुम्हाला मिळणार आहे. ह्याची काय प्राइस जाते?
हा पण तुम्हाला 550 लाच भेटेल, 550.
550. बरं, 550च्या रेंज मध्ये. सुंदर वाटतंय ना हे. याचा दुपट्टा बघू ना जरा एक.
हा ब्लॅक कलर, ब्लॅक कलर
ह्याचा अच्छा कॉन्ट्रास्ट ओढणी आहे त्यावर अशी ब्लॅक कलरची, आणि त्याच्यावरती खालतीच फक्त लेस लावलेला आहे, बाकी पूर्ण ओढणी तुम्हाला प्लेन मिळणार आहे.
कॉन्ट्रास्ट.
मस्त. ओ हो, आतापर्यंत आपण किती?
हा 850 आहे, 850. हा भारी मध्ये, हेवी मध्ये.
850. हो, हेवी वर्क आहे सगळं ह्याच्यावरती. आणि हे दोऱ्यांचं काम किती छान क्लासी वाटतंय ना.
हे बघ, हे
वा, ओढणी पण भरलेली आहे. त्याचा टॉप पण तुम्ही म्हणजे जो ब्लाऊज आहे तो बघा किती भरीव आहे, खूपच सुंदर भरलेला आहे आणि किती वेगवेगळे रंग आहेत याच्यामध्ये.
आला फटाफट घडी करतो रे रोशन, घडी करीन या साईड मध्ये आहे. हा तो
ह्याची ओढणी किती मोठी आहे. हा, ही बघा, ही अशी एवढी मोठी ओढणी मिळणार आहे तुम्हाला. आणि फक्त इथे समोरच्या साईडला तुम्हाला अशा पद्धतीचा पॅच वर्क पण आहे. हे किती 850 म्हणालात ना?
हे 850 आहे.
आणि किती वयोगटातील मुलींसाठी आहे?
ते 7 ते 8, 8 8 साईज सगळं भेटणार आपल्याला, साईज सगळं भेट.
7 ते 8 वर्षांच्या मुलींसाठी. सगळे मिळणार ना? ओके,
हे बघ, हे 9 वर्षाची मुलगी.
नाईस. 9 वर्षांच्या मुलीसाठी खूप मस्त आहे. ह्याच्यावरती हे फुलांचं आणि मोराचं काम बघा किती छान.
हे बघा, हे पण 850,
850 ला हे पण.
850.
वा, अगेन हे कपडा खूप मस्त आहे. आणि याच्यावरती असा कॉन्ट्रास्ट रेड दुपट्टा आहे, येलो घागरा. आणि ते कमरेच्या इथे तुम्ही बघू शकता हे मस्त वर्क केलं गेलंय. तर कमरेच्या इथे फिटिंगला ते नीट बसेल. छान वाटतंय हे.
ती काय सिंगल धोती आहे का ताई?
हा हा
तिथे एक ब्लॅक मध्ये धोती दिसली मला, ती सिंगल धोती आहे का?
ते बघ. हा, सगळं कलर आहे, ते दाखवा तिला.
सिंगल धोती. अच्छा, हे माझी साईज आहे का ही?
हा, मोठी साईज आहे सगळं, मोठी मुलींच आहे.
वाव, किती क्लास वाटतंय ना हे. याच्यावरती तुम्ही क्रॉप टॉप वगैरे घालू शकता किंवा तर अनारकली एखादा टॉप घेऊन घालू शकता.
हा,
छान दिसेल हे. काय प्राइस रेंज जाते ह्याची?
ते आहे 550चे.
550 फक्त धोतीची म्हणताय?
हा हा
वा. आणि आतमध्ये तुम्हाला ओ नाईस ऑरेंज कलर आहे ह्याच्यामध्ये, ब्लॅक कलर आहे ह्याच्यामध्ये आणि व्हाईट कलर आहे.
हे बघा, हे सगळं कलर आहे हा, ते दाखवा.
सो हे अशा पद्धतीचे डिझाईन्स मिळतील तुम्हाला. आणि धोती मस्त आहे, ती आवडली मला ही. ह्याच्यावरती कोणत्याही क्रॉप टॉप किंवा तर मोठे जे लॉंग ब्लाऊज असतात ते घातले तरी छान दिसतील.
कुठलाही टाकू शकतो. हा, छान दिसत.
मस्त, ग्रेट. अजून काय बघू शकतोय आपण?
हा
ते दाखवा ना, ते अनारकली हे टॉप आहे ना हा,
हा हा
काहीतरी नवीन वेगळा पॅटर्न आहे हा. सो ही अशा पद्धतीची धोती आहे आणि किती सॉफ्ट मल कॉटनची धोती आणि हा असा सॉफ्ट मटेरियल मध्ये कॉटन मधला टॉप आहे. समोरून भरलेला आहे पण खालचा पार्ट तुम्हाला थोडा असा घेर मिळणार आणि एवढे स्लीव्ह आहेत आणि मागून हा अशा पद्धतीने भरलेला आहे. काय प्राइस जाते ह्याची?
ते 850 आहे.
850. ह्याच्यात काही कलर्स किंवा काय आहेत का आपल्याकडे?
कलर्स भेटणार आहे आता, हाय नाही येणार आहे कलर्स.
बर, हो, ठीक आहे, हे लावून द्या तिकडे. एवढं कलेक्शन आहे इकडे, बापरे.
हा बघा, हा 12 वर्षाची मुलगीच आहे.
12 वर्षांच्या मुलीसाठी. सो हे 12 वर्षांच्या मुलींसाठी आहे. मी हे घागरे तुम्हाला आता असे दाखवण्याचा प्रयत्न करते. सो हे अशा पद्धतीचे घागरे आहेत, मस्त सॉफ्ट कॉटन वरती थ्रेड वर्क केलेलं आहे आणि हा अशा पद्धतीचा ब्लाऊज मिळणार आहे तुम्हाला. ठीक आहे ना? आणि हा कॉन्ट्रास्ट दुपट्टा. सो प्रत्येक लेहंग्यासोबतचा ब्लाऊज भरीव आहे, कॉन्ट्रास्ट दुपट्टा मिळतोय. खूप मस्त कलेक्शन आहे हा. ग्रेट.
तिकडे देऊ. हा बॉईज साठी आहे.
बॉईज साठी. अच्छा, हा आता मुलींसाठी बरंच कलेक्शन झालं, मुलांसाठी काय?
हा मुलांसाठी. हा मोठा मुलगा आहे ना.
वा, काय प्राइस आहे याची?
हे 850 ला आहे. M XL double XL.
M XL double XL हे साईज मिळणार.
हा, साईज भेटणार.
आणि प्राइस किती म्हणाला?
850 ला आहे.
850 ला. सो हे 850 ला आहे. कमाल वाटतंय.
त्यामध्ये दोन कलर भेटणार, एक व्हाईट कलर पण आहे त्यामध्ये. व्हाईट, हा व्हाईट.
अशा व्हाईट, ब्लॅक आणि येलो.
हा,
सो हा अशा पद्धतीचा कुर्ता आहे. याच्या खालती तुम्ही व्हाईट पायजामा वगैरे घालू शकता. आणि तुम्ही बघा त्याच्या एका साईडला किती सुंदर पद्धतीने पॅचवर्क आहे. सोबतच त्याच्या बॅक साईडला बघा इथे अशा पद्धतीचा पॅचवर्क केलेला आहे.
कमाल वाटतंय ना हे. आणि महत्वाचं कॉलर वरती पण पॅच आहे आणि इथे स्लीव्हला पण आहे. मटेरियल खूप मस्त आहे. आणि अगेन इथे बटन्स आहेत. सो हे बघा, हे असे आतल्या साईडला बटन्स आहेत. सो हे बटन्स आणि त्याच्यावरती तुम्हाला हे हाईड करायला आहे.
दिसणार नाही.
ह्याच्यामध्ये व्हाईट आणि ब्लॅक कलर आहे म्हणालात ना?
व्हाईट आहे, ब्लॅक आहे. हा.
बर, ग्रेट. हे काय आहे हे?
हा पण आहे पटोला मध्ये.
ओ वाव, पटोला मध्ये बघू जरा एक. पटोला साडी माझी घ्यायची खूप इच्छा आहे.
हा नवीन पॅटर्न एकदम ट्रेंडिंग मध्ये.
पटोला काय डिझाईन वाटते ना ही, मस्तच वाटते. ही माझी साईज आहे का?
साईज भेटणार तुम्हाला, सगळी साईज भेटणार.
खूप सुंदर आहे, मस्त वाटतंय ना. This is very nice.
हा बघा, हा तुमची साईज आहे.
अच्छा, ती माझी साईज आहे, बघू ती. रेड मध्ये
हा 1500 ला येणार.
1500 ला. आणि घेर बघा किती मोठा घेर आहे याला, मस्त वाटतंय. वा, हेवी पण आहे आणि छान दिसेल ना मी घातल्यावर. I really like it, so pretty.
हा बघा, हा ब्लाऊज आहे ना.
त्याचा ब्लाऊज बघू. ओ नाही. सो हे बघा, हे साधारण तुम्हाला बॅक साइडने असं नॉट बांधूनच ते करावं लागणार आहे. तुम्ही असं बांधावं लागणार तुम्हाला. हे असे सगळे नॉट्स आहेत, हे सगळे नॉट्स बांधून मग तुम्हाला ते स्टाईल करावं लागेल नीट. पण छान वाटतंय हे. आणि पटोलाच आहे, मागून पण पटोला. हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे आणि समोरून हे असं दिसणार आहे. आवडलं मला, छान आहे हे. मी एकदा नवरात्रीत फाल्गुनी पाठक यांच्या गरब्याला गेलेले तेव्हा तुमचाच आउटफिट घालून गेले होते.
हा हे बघा, हे पण, हा हे ओढणी येणार, हा ओढणी येणार.
<laughs> याची ओढणी पण दाखवा ना मला. काय क्लास आहे, वा. ही ओढणी तर मी कशावरही युज करू शकेन. सुंदर वाटतंय. सो हे अशा पद्धतीची ओढणी आहे, सही वाटते ना.
सुरू
ऍक्च्युली कोणत्याही आउटफिट वरती जाऊ शकते. ह्याची काय प्राइस म्हणाला ताई पटोलाची?
1500, 1500, 1500.
1500. बरं. आणि हे काय दाखवत होता तुम्ही?
पर्स, पर्स कोणाला बाहेर जायला पाहिजे ना फंक्शन मध्ये.
अरे वा, <laughs> नवरात्रीमध्ये अटायर हवाय तर तो कम्प्लीट करण्यासाठी यांच्याकडे बॅग्स पण अवेलेबल आहेत.
हा हा,
सो ह्याच्या आतमध्ये 200 रुपयाला.
200 रुपये, 200. हा, 200.
त्याच्या आतमध्ये असा छोटा कप्पा तुम्हाला दिसेल आणि असा मोठा एक कप्पा आहे. सो हे अशा पद्धतीची बॅग आहे आणि कॅरी करायला पण चांगली आहे. म्हणजे नवरात्रीत जाताना पर्स, फोन आणि पाण्याचे बॉटल्स, बस तेवढं पुरेसे आहे आपल्याला. छान वाटतंय हे, ग्रेट. अजून काही ऑप्शन्स आहेत आपल्याकडे?
आहे आहे अजून भरपूर.
ते येल्लो आणि ते पिंक पण बघू ना जरा, मोठ्यांची साईज.
हा हा
हा, लहान मुलांचं भरपूर झाले ना, आता मोठ्यांचं बघू. वा, सो प्रिटी. ह्याच्यावरती किती मस्त काम केलेलं आहे. आणि हा ब्लाऊज किती?
हा स्वस्त आहे, 2000 ला आहे, 2000.
2000 आलाय. हेवी काम केलेलं आहे पण तरी ते 2000 आलाय. मस्त. आणि याची ओढणी कशी असेल?
ओढणी येणार त्यामध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये ओढणी येणार, नेव्ही ब्लू कॉन्ट्रास्ट.
अच्छा, सो ही अशी कॉटनचीच ओढणी त्याच्यावरती येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. ग्रेट. आणि तो एक येल्लो काढून दाखवा ना.
हे बघा किती मस्त वाटतंय.
हा पण 2000.
ह्याच्यावरती हे पण 2000ला आहे. ह्याच्यावरती हे रिअल मिरर लावण्यात आलंय आणि अशा पद्धतीचा कम्प्लीट तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे आणि अगेन असा कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे. मस्त आहे पण हे सुंदर वाटतंय. ग्रेट. हे किती म्हणालात?
2000.
2000ला. बर. आणि नुसतं जॅकेट आहे का?
हा सगळं आहे 3000, 2500, ते आम्ही सेल मध्ये 2000 ला टाकलंय.
3000चा आहे पण ते सेल मध्ये 2000त देत आहेत. मस्त. ते पण मोठ्यांचंच आहे का?
हा, 12 वर्ष मुलगी.
12 वर्षांच्या मुलीचं. ओ हो, हे बघा ह्याच्यावरती असे गोंडे लावण्यात आले, त्यामुळे जेव्हा तुम्ही चक्कर घेता गरबा खेळत असताना तेव्हा ते फिरणार आणि ते खूप मस्त लुक देणार. आणि खालती हे बघा, हे अशा पद्धतीचं मल्टी कलरचं अशी फ्रिल लावण्यात आली आहे, त्यामुळे त्या घागऱ्याला एक वेगळा लुक येतो. व्हाईट वरती वेगवेगळे कलर्स युज केले गेलेत आणि ह्याचीही अशा पद्धतीची ओढणी येणार आहे ब्ल्यू कलर मध्ये. मस्त वाटतंय हे पण. हे कितीला आहे?
ते पण आहे 1500 ला देऊन टाक. 1500.
1500ला. बर. हा किती मस्त आहे बघा, ह्याच्यावरती अशी स्ट्रेट लाईन आहे ज्याच्यावरती बॉर्डर आणि थ्रेडवर्क आणि रिअल मिरर लावलेले आहेत. मग त्याला असे गोल फुलांची डिझाईन दिल्यानंतर त्याच्यावरती गोंडे लावण्यात आलेत आणि कम्प्लीट हा भरलेला आहे आणि बॅक साइड मात्र तुम्हाला हलक्या फुलांनी सजवलेलं दिसेल. ते आर्टिफिशियल मिरर युज केले गेले. काय प्राइस जाते ह्याची?
850.
850. पण ह्याच्यात सगळे साईज मिळतील?
800. साईज सगळं भेटणार.
काय काय साईजेस मिळतील ह्याच्यात?
त्यामध्ये तुम्हाला भेटणार 24, 25, 26, 27, 28.
अच्छा, म्हणजे लहान मुलींच्याच आउटफिट्स मध्ये.
हा, लहान.
बरं, ग्रेट. आता मला जॅकेट दाखवा ना एक दोन.
हा हा,
मी यांच्याकडचे जॅकेट्स वापरलेले आहेत, त्यामुळे मला क्वालिटी माहिती आहे की इथले जॅकेट्स खरंच चांगले असतात.
हे बघा,
फक्त ह्या वस्तूंची काळजी कशी घ्यायची तर कपडे उलट करून वॉश करायचे.
हा लहान मुलाचा आहे, 4-5.
हा हा मुलांचा आहे ना?
हा हा मुलांचा.
सो हा लहान मुलांचा जॅकेट आहे. एखाद्या प्लेन कुर्त्यावरती स्टाईल करण्यासाठी मागून असा कम्प्लीट भरलेला आणि पुढून असा. काय प्राइस जाते ह्याची?
ते तुम्हाला येणार 250 रुपयाला.
250 रुपयाला.
250 रुपये.
बर. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळणार आहेत. हे बघा, हे असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत. मस्त. आणि मोठ्यांचे जॅकेट दाखवा ना.
हे सगळं मोठ्यांचं बघा.
काय प्राइस आहे याची?
हा 350चा आहे.
350 ला.
मोठा घेतला तर.
वा,
अजून मोठा घेतला तर 450 आहे.
याच्यापेक्षा मोठा एक मोठा साईज दाखवा ना ह्याच्यापेक्षा.
मोठा आहे बघा, हे सगळं मोठं साईज आहे ना, ट्रिपल एक्सेल साईज आहे, डबल एक्सेल साईज आहे. हा तुम्हाला भेटणार 450 ला आहे.
हा, 450 ला.
हा 450 ला.
हे मुलं मुली दोन्ही युज करू शकतात.
हा, दोन्ही यूज करू शकतो.
वा. सो हे बघा, ही माझी साईज आहे, आयडियल साईज. एखाद्या प्लेन कुर्त्यावरती तुम्ही हे स्टाईल करू शकता. खूप मस्त वाटतंय हे. आणि आतमध्ये ह्याला लाइनिंग दिलेलं आहे. सो त्यामुळे जसं मी मगाशी सांगितलं की हे वॉश कसं करायचं, तर कपडा उलटा करून वॉश करायचं.
आणि डायरेक्ट मशीन मध्ये टाकलं तर मग ते तर सगळे धागे दोरे निघणार आणि ते खराब होणार. सो त्यामुळे प्रेफरेबली हाताने वॉश करायचं, सो that पैसे वाया जात नाहीत आणि मग हे तुम्ही 1-2 वर्ष सहज युज करू शकाल.
त्यामध्ये सगळं कलर आहे. कलर सगळं भेटणार.
कलर्स, अच्छा हा. सो हे बघा, इथे स्टॉल वरती आला तर तुम्हाला सगळे कलर्स बघता येणार आहेत.
हे सगळं कलर.
हे असे वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, मस्त असे वेगवेगळे साईजेस.
कलर.
ही 450 म्हणालात ना?
हा, ते मोठी साईज आहे, मतलब डबल एक्सल तलक पहन सकते हो आप.
मोठी साईज 450. बरं, आणि छोटी साईज किती?
ते 350 आहे, 250 आहे.
350, 250.
हा बघा, हा 250 आहे, हा 350 आहे.
हा, 250चा, राईट. बरं, सो साईज रेंज अवेलेबल आहे ह्यांच्याकडे.
हा साईज सगळं भेटणार आहे.
मस्त, ग्रेट. आणि कलर्स पण छान आहेत. आता मला लहान मुलांचे काही आउटफिट दाखवा ना.
ते का घेऊ?
लहान मुलांचे.
यामध्ये पण व्हेरायटी आहे.
हा, ती पण दाखवा, चालेल.
नंतर मी मुलाचं.
हो, चालेल चालेल. हे एकदम मोठ्यांसाठी आहेत ना?
हा मोठ्यांसाठी. हा बघा.
ओ हो. सो ह्याचा लेहरिया पॅटर्न आणि ह्याचा घेर बघा किती आहे, म्हणजे तुमच्या पायात अजिबात अडकणार नाही जेव्हा तुम्ही खेळायला वगैरे जाताय गरबा किंवा दांडिया तेव्हा.
लेरिया, लेरिया पण.
आणि मस्त मटेरियल आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, खूप मस्त वाटतंय. स्टिचिंग बघा आतमध्ये कशी व्यवस्थित स्टिचिंग आहे, त्यामुळे अजिबातच ते फाटण्याची किंवा निघण्याची भीती नसणार आहे. ह्याचा ब्लाऊज कसा आहे ताई?
हा ब्लाऊज येणार,
बघा, असा मोठ्या साईजचा अशा पद्धतीचा ब्लाऊज येणार आहे तुम्हाला.
मोठा साईज, डबल एक्सेल साईज होणार.
आणि मागून हे अशा पद्धतीने स्टिच्ड आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे नंतर कट करून घेऊन इथे हुक्स लावून घेऊ शकता. आणि अशी ओढणी आहे का त्यावर?
हा त्या ओढणी आहे.
सो हे बघा, ही अशी भरलेली अशी ओढणी तुम्हाला मिळणार आहे त्याच्यावर.
हा सिंपल मध्ये. हा 1200, हा 1200 ला आहे.
हा सिम्पल मध्ये 1200. ही माझी साईज आहे का?
हा तुमची साईज आहे.
बर, ग्रेट. वा, त्याच्यावरती मोती वगैरेच काम आहे.
हा हे बघ, घेर एकदम फुल येणार. हा फुल घेर आहे.
वा, हे कितीला?
हा 2000, 2000.
2000चा. हो, ऍक्च्युली ह्याच्यावरती हे बघा टिकल्यांचं वगैरे सगळं काम आणि रिअल मिरर आहे.
हा हा
सगळ्यांचं काम जे आहे ना ते खूप वाढलेलं आहे सगळीकडे, भरपूर हेवी आहे हा लेहंगा. आणि खालती पण तुम्हाला बघा असे हलके फुलके टॅसल्स लावून त्याला फिनिशिंग करण्यात आलेली आहे. अस्तर पण आहे मस्त. ह्याचा ब्लाऊज बघू. वा, ह्याचा पण ब्लाऊज असा कम्प्लीट भरलेला आहे
हा सॉफ्ट दुपट्टा
आणि सॉफ्ट मल कॉटनचा असा दुपट्टा. अयो, किती मल कॉटनचा आहे ना, मस्त वाटतं हा दुपट्टा, छान आहे. ह्याची काय प्राइस म्हणालात?
2000 ते 2000.
2000. बर, मस्त व्हरायटी आली आहे दीदीच्या स्टॉलवर. हे खूप आवडलंय मला, हे छान दिसतंय ऍक्च्युली. त्याच्यावरती ना
गरबा टाईप,
गरबा, हा
गरबा टाईप.
हे बघा, हा लेहंगा बघा, ह्याला कट वर्क आहे, म्हणजे कट बॉर्डर आहे खालच्या साईडला आणि तुम्हाला असं फुलांचं आणि असं डिझाईन केलेलं दिसेल, ज्याच्यामध्ये वेगवेगळे रंग वापरण्यात आलेत
हा कॉन्ट्रास्ट मध्ये हा ताई.
कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा कॉन्ट्रास्ट.
बरं, हा म्हणजे लेहंगा तुमचा येलो कलरचा, ब्लाऊज मात्र नेव्ही ब्ल्यू कलरचा आणि त्याच्यावरती नेव्ही ब्ल्यू कलरची ओढणी, त्या पद्धतीची अशी ओढणी येणार.
हा ओढणी आहे. हे बघ,
काय रेंज जात आहे ह्याचं?
हा पण 2000.
2000.
हा,
बरं. सो बऱ्याच महिला आता म्हणतील की ब्लाऊजला मागून असं कसं आहे, फक्त हे कसं लावून आम्ही खेळणार. तर मग मी पण काय केलं होतं, माझा ब्लाऊज पण असाच होता, पण ह्याला मी हुक्स लावून घेतलं होतं टेलरकडे जाऊन व्यवस्थित, त्यामुळे मला काहीच ऑकवर्ड वाटलं नाही आणि ते व्यवस्थित मला बसलं सुद्धा.
त्यामध्ये कलर पण आहे.
वा, हा ब्लॅक मध्ये आहे आणि ह्याचा काठ बघा किती मोठा आहे आणि ह्याच्यावरती मिरर वर्क वगैरे करण्यात आलंय. काय प्राइस जाते ह्याची?
2000.
2000ला. वा, मस्त वाटतंय आणि हेवी आहे हे महत्वाचं.
हे बघ,
अगेन ब्लॅक कलरचाच असा ब्लाऊज, समोरून भरलेला असेल मात्र, पण मागून असा भरलेला आहे. सॉरी, मागून प्लेन आहे, समोरून भरलेला आहे, मागून ब्लॅक मिळणार आहे तुम्हाला.
कॉन्ट्रास्ट मस्त येतात.
इथे अगेन हे तुम्ही डिरेक्टली घाला किंवा तर इकडनं कट करून घेऊन हुक्स लावून घेऊ शकता.
दिसेल.
आणि याची ओढणी बघू कशी आहे.
हा ओढणी आहे ना, बघू शकता तुम्ही.
वा, सो ग्रीन कलरची अशी ओढणी तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, भरलेली. वा, सो हा बघा किती मस्त वाटतोय. मोराची डिझाईन आहे त्या बुट्टीवर आणि असं सर्कल सर्कल आहे, सगळं खूप छान भरीव आहे. क्या प्राइस है इसका?
2000 ला आहे.
2000ला. 2000ला एवढे सुंदर.
माझ्याकडे सेल मध्येच टाकलाय सगळं, होलसेल रेट मध्येच आम्ही दिलाय.
वा, हे किती तारखेपर्यंत असेल पण आपला स्टॉल?
मोठा हाय navratri परत.
नवरात्रीपर्यंत असेल ना? बर, ब्लाऊज बघू याचा.
हे बघ,
वा, हा बघा, हा अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे, मागून पर्पल आणि समोरून मात्र भरलेला आणि त्याला ग्रीन कलरची अशी कॉन्ट्रास्ट ओढणी मिळणार आहे.
यामध्ये कॉन्ट्रास्ट
2000 रुपये actually this is not bad. मला हे आवडलंय. मी हे फक्त एक लावून बघू का माझ्यावर कसं दिसतंय, कारण की मला हे आवडलंय. कसं वाटतंय तुम्ही सांगा, मला हे खूप आवडलंय हे. आणि एक ते रेड वाला पटोला, मी कन्फ्युज झाली आता मी कोणतं घ्यायला हवंय. मस्त आहे हे. हा घेर मोठा असल्या कारणाने भरपूर नाचता येऊ शकतंय. हे मुलांचे जॅकेट, मोठ्या मुलांचे जॅकेट.
मुलांचं, मोठा मुलांचं
सो प्लेन कुर्ता घालत असाल तर त्याच्यावरती असे जॅकेट घालू शकता. आतमध्ये लाइनिंग असल्या कारणाने हे लवकर खराब होणार नाही. ज्या ज्या वस्तूंना आतमध्ये लाइनिंग असते त्या वस्तूंची ड्युरेबिलिटी ही वाढलेली असते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही असे प्रोडक्ट घेणार तेव्हा आतमध्ये लाइनिंग आहे की नाही ते चेक करूनच घ्या.
त्या भारीमध्ये वर्क मध्ये तरी पण आम्ही 550 ला द्यायला भारीमध्ये.
550ला देत आहे.
हा हा मिरर आहे आणि या मुलीच आहे.
आणि हे ऍक्च्युली रिअल मिरर आहे, खरे मिरर. हे मुलींसाठीचं जॅकेट आहे.
हा फॅन्सी मध्ये.
वा, सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे फॅन्सी मध्ये. सो क्रॉप टॉप घाला, खालती जीन्स घाला आणि मग त्याच्यावरती तुम्ही असा घातलं आणि मग गरब्याला गेला तरी ते छान दिसेल.
हा
मागून असा भरलेला आणि समोरून सुद्धा असा भरलेला आणि समोर असे गोंडे लावलेत त्याला. मस्त. काय रेंज आहे याची?
600 रुपये. 600 600.
600 रुपयाला. बर, ग्रेट. आता मला जरा लहान मुलांचे आउटफिट दाखवा ना.
हा हा मी दाखवतो.
आता आपण लहान मुलांचे आउटफिट्स बघतोय, ज्यामध्ये हे अशा पद्धतीचं वरचं जॅकेट कम टॉप असं येणार आहे. सो हे तुम्हाला समोर असे नॉट बांधावे लागतील. आतमध्ये अस्तर आहे त्यामुळे टेन्शन घ्यायचं गरज नाही. आणि ह्याचा खालचा पार्ट आहे त्याला थोडा घेर आहे आणि अशी धोती येणार आहे.
आणि अशा पद्धतीची टोपी पण असणार आहे. हे किती वर्षांच्या मुलांसाठी आहे?
एक वर्षांचं
1 वर्षाच्या मुलासाठी. बर,
साईज सगळं भेटणार आहे. एक तर घेऊन पाच सगळं.
सगळे साईज. बर, अरे वा, ह्याच्यावर बटन्स बघा किती युनिक वाटतात. हे अशा पद्धतीचे बटन्स आहेत.
हे बघ, हा पण एक वर्षाचा आहे.
ही अशी धोती येणार आणि अशा पद्धतीची टोपी आहे. मस्त. ह्याची काय प्राइस आहे?
हा 450चा आहे, हा 550चा आहे.
450, 550. ओके.
आणि हा बघू शकते कुर्तामध्ये, हा पण 550 मध्ये.
हा कुर्ता आहे. अच्छा,
त्यामध्ये पण साईज भेटू शकते आणि कलर पण भेटू शकते त्यामध्ये.
550 मध्ये. हो, कपडा हा प्युअर कॉटन आहे ना?
हा प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन मध्ये अशी पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला. आणि
तिला त्यामध्ये रेड कलर पण भेटणार, दोन कलर, रेड आणि ब्लॅक आणि येलो, ग्रीन कलर.
बर, हे 3 कलर्स मिळणार आहेत त्यात.
आणि हा आहे केडिया टाईप.
मस्त वाटतंय. अरे वा, हा. सो आईने समजा ह्या रंगाचा लेहंगा घेतला असेल तर मुलासाठी अशा पद्धतीचा लेहंगा तुम्ही घेऊ शकता. आणि ही अशा पद्धतीची
त्यामध्ये पण कलर ब्लॅक आहे, येलो आणि ब्ल्यू, तीन कलर आहे त्यामध्ये.
3 कलर्स मिळतील ह्याच्यात. आणि अशा पद्धतीची भरीव टोपी आहे. मस्त. सो मुलांसाठी पण इथे बऱ्यापैकी आउटफिट्स अवेलेबल आहेत.
हा मोठा मुलांचा आहे, 8 वर्षा, 10 वर्षा, 7 वर्षापर्यंत भेटणार.
बर,
हा बघा मोठा मुलगा, हा पण केडिया आहे.
हो हो, हे बघा, हा 950 ला अशा पद्धतीचा आहे.
हा 950 ला येणार. 950.
तो आतमध्ये तुम्हाला एखादा टी शर्ट घातला तुम्ही लाईट तर त्याच्यावरती हे घालू शकता आणि मग नॉट बांधायचे. ही धोती आहे का?
धोती आहे, टोपी आहे.
हा, सो बघा ही धोती आहे. ही नंतर तुम्ही इतर आउटफिट सोबत पण स्टाईल करता येऊ शकते, अशा पद्धतीची आहे. आणि अशी टोपी. याच्यात कलर्स किती आहेत?
कलर्स आहे दोन येणार, एक व्हाईट येणार, एक येलो आणि ब्लॅक, तीन कलर आहे.
अच्छा, 3 कलर्स मिळणार ह्याच्यात. मस्त.
आणि एक हा पॅटर्न आहे. हा पॅटर्न तुम्ही बघू शकते. हा फॅन्सी मध्ये आहे,
हा एकदम फॅन्सी गुजराती पॅटर्न ना?
गुजराती पॅटर्न.
हा बघा, हा अशा पद्धतीचा आहे.
आणि हा तुम्ही बघू शकते ज्योती आहे. हा थोडा महाग आहे, हा 850 ला येणार.
850 ला.
हो.
अरे वा, धोतीवरती हे बघा इथे गुडघ्यांच्या इथे असं वर्क केलेलं आहे आणि ही अटॅच्ड आहे कम्प्लीट. मस्त वाटते मला, हे पण आवडलंय. सो हे बघा, हे असं पॅच आहे ह्याच्यावरती. सो जेव्हा सर्कल घेतलं जाणार ना गरबा वगैरे खेळताना तेव्हा ते उडणार, छान दिसणार ते.
हा,
आणि हे हाईड होणार कम्प्लीट. मस्त वाटतंय हे. ग्रेट. किती ते किती दुकान ओपन असतं आपलं?
माझा 12 वाजता, 12 वाजता आहे, 9 वाजता, 9.
दुपारी 12 वाजता. रात्री किती वाजेपर्यंत? 9 वाजेपर्यंत. तुम्ही हे सगळं ऑनलाईन कोणी मागवलं तर देता का? ऑनलाईन पाठवता?
ऑनलाईन नाही देऊ शकते नाही, इकडे इकडे.
ऑनलाईन नाही, इथेच. आणि नवरात्र एंड होईपर्यंत आपला हे सगळा स्टॉक असेल.
हो हो, हा हा.
बरं, तर मंडळी निशा ताई आहेत या आणि त्यांच्या या स्टॉलचं नाव आहे निशा कलेक्शन. दादर वेस्ट मध्ये विसावा हॉटेल आहे माझ्या मागे. विसावा हॉटेलच्या लेन मध्ये आलात ना तर विसावा हॉटेलकडे या.
Visawa hotel cross करा, टायटनचा शोरूम दिसेल. त्याच्याच त्या लेन मध्ये पुढे आला तर गो कलर्सचा तुम्हाला एक शोरूम दिसेल. त्या गो कलर्सच्या शोरूमच्या अगदी अपोजिटला स्ट्रीट वरती निशाताई हा सगळा कलेक्शन सध्या आपल्यासाठी त्या घेऊन आलेल्या आहेत. आणि इथे तुम्हाला 450 रुपये स्टार्टिंग रेंज पासून ते मोठ्यांचे जे आउटफिट्स आहेत ते तुम्हाला 1500 रुपये स्टार्टिंग रेंज पासून अवेलेबल आहेत. आणि कलर्स व्हरायटी मी दाखवली आहेत. अजून बघायची असेल व्हरायटी तर स्टॉलला भेट द्यावी लागेल. बरं, सोमवार ते रविवार सगळे दिवस की सोमवारी बंद ठेवता तुम्ही?
हा, सगळे नाही नाही, सगळे दिवस आहे, सगळे दिवस.
सगळे दिवस ना?
हा, सगळे दिवस.
आता फेस्टिव्ह सीझन आहे म्हटल्यावरती Monday to Sunday all days दुपारी 12 ते रात्री 7 किंवा 8 वाजेपर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. पैसा वसूल खरेदी होती की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या सेगमेंटमध्ये तुम्हाला अजून कोणकोणत्या वस्तू बघायला आवडणार आहे ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. मी ते व्हिडिओ कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करीन. Thank you for watching.